आता तरी जागा हो, घे सत्याकडे धाव. वोटिंगच्या या नावाखाली यांनी इमान विकलं राव. बिकाऊ झाली जनता सारी, बिकाऊ पुरुष नारी. पाचशे रुपयासाठी यांची मानसिक गुलामगिरी. कावळे सगळे साले करती काव काव. वोटिंगच्या नावाखाली यांनी इमान विकलं राव. विकास नाही, शिक्षण नाही, धर्माच्या नावाखाली झाले हे अंधभक्त. जिवंत असून मेलेले हे यांचे उसळत नाही रक्त. त्यांच्याच पंक्तीत बसून हे मारती सारे ताव. वोटिंगच्या नावाखाली यांनी इमान विकलं राव. गरिबी वाढली आणि काही उपाशी मेले. यांना फरक पडत नाही, म्हणती आताच उष्ट खाले. देश विकती भडवे साले करून त्याचा भाव. वोटिंगच्या नावाखाली यांनी इमान विकलं राव. महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, करती जगातील मोठा भ्रष्टाचार. यांना फरक पडत नाही तरी यांचा त्यांनाच आधार. शेतकरी फासाव गेला तरी करती त्याच्या काळजावर घाव. वोटिंगच्या नावाखाली यांनी इमान विकलं राव. म्हणती आम्ही देशाची रीड, पोकळ करती देशाला ही तर खरी कीड. बोलतो कोणी त्यांच्या विरोधात तर म्हणती त्याला ईडी लाव. वोटिंगच्या नावाखाली यांनी इमान विकलं राव. पैशाच्या जोरावर विकत घेती भडवे. उरले नाही कोणी इथे बोलण्या शब्द कडवे. विरोधी पक्ष मिटवण्या निघती बनून हे भाई. लोकशाही मिटवण्याची यांना खूप घाई. व्हा जागरूक आणि मिटवा यांचं नाव. आता तरी जागा हो, घे सत्याकडे धाव. वोटिंगच्या नावाखाली यांनी इमान विकलं राव.